नगर शहरातील नावाजलेल्या ग्लॉसी सलूनची दुसरी शाखा नगर मनमाड रोड कॉटेज कॉर्नर परिसरात सुरू झाली आहे. युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते या सलूनचं उद्घाटन नुकतंच झालं. यावेळी हेअर आर्टिस्ट सागर आवटी, महेश मोरे, लोहसरगावचे सरपंच जगन्नाथ गीते पाटील, सलूनचे संचालक महेश आवटी, शांताराम वखरे, सुप्रिया अतुल चौधरी, दीपक आवटी, अतुल चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर, मित्रपरिवार उपस्थित होते. ग्लॉसी सलूनची पहिली युनिसेक्स शाखा 2 वर्षांपूर्वी एकविरा चौकात सुरू करण्यात आली होती. अत्याधुनिक तंत्रज्ञान, विनम्र सेवा आणि सचोटीच्या जोरावर आवटी आणि चौधरी परिवारानं ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. आता फक्त पुरुषांसाठी ग्लॉसी सलूनची दुसरी शाखा मनमाड रोड येथे सुरू करण्यात आली आहे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे. है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
सौंधी सौंधी मिट्टी बारूदी हो गई बावरी. ओ, भोली सी तेरी बांसुरी खो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.